आजपर्यंत मी कामं केलेले आदिवासी पारधी समाजाचे. लॉकडाऊनमध्ये 2000मध्ये अशी लॉकडाऊन असल्यानंतर मी 147 घरकुल कोठाळा, सायखेडा, शेळगाव, कानेगाव आणि पोंडूळ, बिशेगाव ह्याच्यामध्ये मी आदिवासी पारधी समाजाचे 147 घरकुल बांधून काढले सर. आणि आजी पण माझी पोहोच आहे, माझी राहिलेली जे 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 समाज आहे त्याच्याकरता पोहोच आहे. समाजाचे बंजारा समाजात असो, त्याच्या बांधकामाचा पैसा नाही पडला तरी सर मी तहसीलदार साहेबाकडे, BDO साहेबाकडे बसून सांगत असो की माझ्या समाजाचा पैसा तुम्ही पहिल्यांदा टाकताय 15,000, पण मागटलं जे बिल आहे सर तर तेवढं अधिक ते एक 272 घरकुलांची अजून बी फायदा तेवढं काढलेलं नाही. आणि हे काढण्याकरता की माझं असं आहे की माझ्या समाजाला आवाज देण्याकरता, आव्हान देण्याकरता बाबासाहेबांनी लिहिलेले संविधानमध्ये त्याच्याकरता मी आवाज उठवलेला आहे की माझ्या आदिवासी पारधी समाज असो की बंजारा समाज असो, वंचितमधून असो की आदिवासी समाज, की आज बसतो हा राजकीय पुढारी पायाखाली दाबून ठेवतात की समाजाचं माणसाची हा की समाजाला ग्रामपंचायत असो, पंचायत समितीची बैठक असो, जिल्हा परिषदची बैठक असो, कधीच आव्हान करून बोलवलेले नाही जवळ आणि सावलीमध्ये आतापर्यंत घेतलेले नाही. हा पायाखाली दाबून ठेवलेले आहे. आणि त्याच्याकरता माझी जनतेला आव्हान आहे की मी एक आदिवासी परिस्थितीमध्ये भटकी जाती जमातीचा असून माझी कळकळीची विनंती आहे की तुमच्याकरता मी सक्षम उभा आहे. तुमच्या गली घरापासून मी यायची 12च्या रात्रीच्या 12ला जरी त्यांना आवाज टाकला तर मी तयार आहे सर. नमस्कार, मी सतीश शहाजी शिंदे, नरवाडी गटातून पंचायत समिती अध्यक्ष आहे आणि मी जनतेला आवाहन करतो की मी जे तुमची घर पोहोच गलीच्या कानाकोपऱ्यामध्ये गरीब जे असेल त्याच्यापर्यंत मी पोहोचील. घरकुल योजना असेल आणि संडास बाथरूम असेल, गावच्या नाली वस्तीचं असेल आणि समाज तांडा वस्ती असेल, आणखी अनेक तुमच्या आज मी ह्या पंचायत समितीमध्ये उभारण्याचा विषय की माझ्या गरिबांची आडाबोंब, शेतकऱ्यांची बा आणि विधवा बायांची यांची असे की आडाबोंब म्हणते की शिंदे साहेब आमच्याकरता तुम्ही कोणची तरी आमची घ्यावा की आमची दखल कुणी घेत नाही आणि ह्या गणामधून नरवाडी गणामधून तुम्ही उभारल्याच्या नंतर आमचा सोय होईल म्हणून मला आश्वासन आहे. आणि माझे हर एक संघटना, आदिवासी संघटना, RPI संघटना, वंचित आघाडीचे आणि अखिल बंजारा संघटना यांचं आव्हान आहे, शेतकरी कुणबी संघटनेचं पण हे आव्हान आहे की शिंदे तुम्ही हा नरवाडी गणामधून जसे उभारले तशी जनतेपर्यंत पोहोचण्याकरता माझी गरिबी परिस्थिती आहे, पण जनतेपर्यंत पोहोचण्याकरता माझे हात जोडून विनंती आहे की मी विकासाकरता मी सक्षम उभा आहे.